मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील येरळवाडी येथे सालाबादप्रमाणे ज्योतिर्लिंग देवाची भव्य यात्रा पार पाडण्यात आली. बारा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला. एकवीस तारखेला सकाळी सात वाजता श्री ज्योतिर्लिंग आणि इतर देवाची आरती आणि महाअभिषेक घालण्यात आला. सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत खंडोबाच्या मंदिरात रक्तदान शिबिराचा कार्यक्रम पार पडला. बारा वाजता महानैवेद्य आणि महाआरती घेण्यात आली. दुपारी पाच ते साडेसात वाजेपर्यंत जय हनुमान गजी मंडळ पडळ यांचा ढोल गजांचा बघण्याजोगा कार्यक्रम झाला. सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत पुष्पाताई किसन बागल यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत सूरसनई पिपाणीच्या गजरात श्री ज्योतिर्लिंग देवाच्या पालखी आणि छबिन्याची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मंगळवारी बावीस तारखेला साडेनऊ वाजता ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स कोल्हापूर यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. बुधवारी तेवीस तारखेला रात्री साडेनऊ वाजता कुमारी वनिता राणी कराडकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. असे तीन दिवस होणाऱ्या यात्रेचे सर्व कार्यक्रम वेळेत आणि शांततेत पार पाडण्याचे काम ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी आणि सर्व सार्वजनिक मंडळे येरळवाडी यांनी केले आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आज येरळवाडी येथे ज्योतिबाची यात्रा कालपासून सुरू झालेली आहे. पारायण पारायण सुद्धा झालेलं आहे ना, पारायण सुद्धा. आणि आज देवीचा मुख्य पालखीचा दिवस आहे. ज्योतिबा हनुमान जयंतीपासून असतो. अच्छा अच्छा. तर काय सांगाल तुम्ही यात्रेविषयी?
येरळवाडी गावची साधारण एकोणीसशे तीस सालापासून नदीकाठ आणि दोन ओढी दोन ओढ ओढ्यांच्या काय यात्रा ह्याच्या नुवामध्ये मोठं जंगल असल्याच्या ह्याच्यामध्ये येरळवाडीची स्थापना झाली. साधारण कातरखटावकडूनच काही लोक इकडं आलेली, इथं स्थानिक झाली आणि त्यानंतर एकोणीसशे तीस नंतर एकोणीसशे स पुरा ज्योतिबाची म मंदिर मंदिरची सुधारणा झाली आणि यात्रा सुरू झाली. यात्रा सुरू आहे अष्टमीच्या दिवशीच साधारणमध्ये केली जायची. एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ हे झालं, धरण झालं आणि शहात्तरपासून म्हणजे जवळजवळ न प प एकोणपन्नास वर्षापासून या नवीन गावामध्ये यात्रा सुरू झाली. गाव लोकांचा हा सगळे एकत्र होऊन ही यात्रा केली जाते. कोणामध्ये भेदभाव वगैरे कुठलाही आज तागायत कुठल्याही ह्याच्यामध्ये ते झालं नाही. साधारण ही सातवी आठवी पिढी या ह्याच्यामध्ये येरळवाडीच्या गावामध्ये आहे. धरण झालं, सर्व झालं, जंगल गेलं तरीसुद्धा लोकं घाबरलेली नाहीत आणि व्यवस्थितपणे या यात्रा केली जाते.
तर काका काय सांगाल यात्रेविषयी?
ज्योतिर्लिंग देवाची यात्रा येरळवाडीमध्ये अतिशय उत्साहात आणि सर्व समावेशक अशी असते. यामध्ये सर्व समावेश, सर्व जाती धर्माचा समावेश असतो. यामध्ये प्रामुख्याने अन्नदान होते. आजच आपण रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं होतं. अनेक रक्तदात्यांनी त्यामध्ये भाग घेतलेला आहे. येरळवाडीमध्ये आता पुनर्वसनानंतर ही यात्रेचं स्वरूप बदललेलं आहे. यात्रा चांगली मोठ्या प्रमाणात होती. आता आम्ही अन्नदान मोठ्या प्रमाणात दरवर्षी करत असतो, त्याचा लाभ सर्वजण घेत असतात आणि यात्रा चांगल्या पद्धतीनं पार पाडली जाते.
अच्छा. हां सर, काय सांगाल? नवीन
सालाबादप्रमाणे या याही वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली मोठ्या उत्सवामध्ये यात्रेचं नियोजन केलेलं आहे यात्रा कमिटीनं.
हां. अच्छा.
आणि सर्वसाधारण सात दिवसाचा पहिला कालावधी जो आहे तो ते पारायणाचा कालावधी असतो. आणि पारायण संपल्यानंतर अष्टमीला या ठिकाणी पहिल्या दिवशीच देवाचा छबीन असतो, पालखीतून मिरवणूक असते. त्याचबरोबर करमणुकीचे कार्यक्रम लेझिम पथक, दोन तीन गावचे लेझिम पथकाचं नियोजन केलेलं आहे.
हां.
त्याचबरोबर त्यानंतर रात्री आठ वाजता छबीन असतो, पालखीतून मिरवणूक देवाची काढली जाते. आणि दुसऱ्या दिवशी आणि तीन तिसऱ्या दिवशी करमणुकीचे कार्यक्रम ठेवले जातात. असे दोन तीन दिवस छोटं गाव असं सुद्धा मोठ्या उत्साहात आणि महाप्रसादाचं आयोजन केलं जातं.
हां.
त्यामुळे भक्तिभावाने लोक येते येतात आणि आनंदात यात्रा पार पाडली जाते.
साधारण अ, परंपरेनुसार किती वर्ष झाली यात्रा अशी भरते?
यात्रा सुरू होऊन जवळजवळ पंचे हां पंच्याण्णव पंच्याण्णव वर्ष
पंच्याण्णव पंच्याण्णव वर्ष पंच्याण्णव
जवळपास
पंच्याण्णव वर्ष
हां पंच्याण्णव.
पंच्याण्णव वर्ष झाली.
पंच्याण्णव वर्ष झाली.
अच्छा.
अगदी शांततेत वैशिष्ट्य याचं की कुठल्याही म्हणजे तक्रारी कुठल्या होत नाही. शांततेत अगदी मनमिळावूनपणे सर्व लोक ग्रामस्थ या ठिकाणी हे करत असतात.
अच्छा.
आपण होऊन प्रसाद बनवणे किंवा इतर कामं जे असतात स्वतःहून करत असतात.
अच्छा.
आणि अशा कुठलीही तक्रार आजपर्यंत घडली नाही, होत नाही, होणार नाही. अशा पद्धतीने दक्षता घेतली जाते.
आता बागलसाहेब, तुम्ही तीन वर्ष झाली अ, एका अध्यक्ष तुम्ही म- या म- यात्रेचं तुम्ही अ, धुरा सांभाळताय, काय सांगाल?
अध्यक्ष या नात्यानं धुरा सांभाळत असताना यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ हे चांगल्या पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकाला सहकार्य करतात आणि यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीनं चांगलं हे होईल या पद्धतीनं सर्वजण बघितलं जातं आणि त्या पद्धतीने एकमेकाला खेळीमेळीच्या वातावरणात सहकार्य करून यात्रेचा कसा उत्साह वाढेल हे पाय पाहण्याचा सर्वजण आम्ही प्रयत्न करतो.
अच्छा. हां. अच्छा.
त्याचबरोबर इथं येणारे ग्रामस्थ आणि म्हणजे सालाबादप्रमाणे यात्रा जी भरत असताना इथे इथे इथून बाहेरगावी पोटापाण्याचं उपजीविकासाठी जे बाहेर गेलेले लोक असतात ते मुंबई, पुणा किंवा इतर ठिकाणी काही गेलेले असतात, ते सुद्धा या दिवशी हजर होऊन यात्रेचं स्वरूप हे करून सगळे सहकार्यानं आणि त्यांचंही सहकार्य लाभतं आणि ग्रामस्थाचं सहकार्य लाभून यात्रेची शोभा वाढवण्यासाठी सगळे सर्वजण प्रयत्न करत असतो.
हां. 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 अच्छा.
आणि कुठल्याही कार्यक्रमात कुठल्याही याच्यामध्ये कधीही वादविवाद होत नाही आणि शांततेच्या स्वरूपात कार्यक्रम पार पडतो. हेच आमच्या गावचं एक वैशिष्ट्य आहे.
अ, दरवर्षी पालखी संध्याकाळचीच निघते का? दरवर्षी पालखी संध्याकाळचीच निघते का?
हां,
पालखीची मिरवणूक
हो, दरवर्षी संध्याकाळी सा साडेसात ते
दहा वाजेपर्यंत, साडेदहापर्यंत.
दहा बा अकरा बारा वाजेपर्यंत, बाराही वाजेपर्यंत.
अच्छा, परंपरेनुसार संध्याकाळी साडेसात नंतर पालखी निघत असेल.
बरे बरे हो.
अच्छा, ओके. हां, पाटील काय सांगाल यात्रेविषयी?
ज्योतिर्लिंग देवस्थान हे पुऱ्या गावाचं ग्रामदैवत देवस्थान आहे आणि ह्या देवस्थानामध्ये तीन दिवस यात्रेचं स्वरूप राहते. कमीत कमी तीन दिवसामध्ये पहिल्या दिवशी पालखीचा कार्यक्रम होतो, दुसऱ्या दोन दिवशी करमणुकीचे कार्यक्रम चालतात.
हां. अच्छा.
आणि इथं बारा बारा पायथ्यांचंही गाव असून सगळी गुन्ह्यागोविंदाने सगळी यात्रा पार पडते. ही यात्रेचं स्वरूप.
अच्छा. हां, बोला, काय सांगाल यात्रेविषयी?
सालाबादप्रमाणे याही वर्षी ज्योतिर्लिंग देवाची यात्रा अतिशय उत्साहानं पार पाडली जात आहे. सिद्ध सगळे सगळे सर्व धर्म समभाव या नात्यानं सर्व माणसं एकत्र येऊन, शिवाय पै पाहुणे, माहेरवाशिनी, बाकी इतर प पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सगळे यात्रेला मोठ्या प्रमाणात येऊन अति गुण्यागोविंदानं सा यात्रा पार पाडली जाते. हनुमान जयंतीला पारायण बसतं. पारायणाचं हे एकोणतीसावं वर्ष आहे. एकोणतीस गेले एकोणतीस वर्ष अतिशय चांगल्या प्रमाणात, चांगल्या पद्धतीनं दा धार्मिक कार्यक्रमाचे इथं सगळं नियोजन केलं जातं. कीर्तन वगैरे चांगल्या पद्धतीने ठेवले जातात आणि लोकांना समाज प्रबोधन करण्याच्या दृष्टीनं किंवा समाज जागृत करण्याच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीनं कीर्तन आणि इतर सगळे माध्यमं पारायण अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. त्यानंतर पारायणाची सांगता होत असताना यात्रेची सुरुवात होते. यात्रेच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी छबिना पालखी, पालखीनंतर दुसऱ्या दिवशी स करमणुकीचे कार्यक्रम, पार पार ऑर्केस्ट्रा पार्टी वगैरे होते. तिसऱ्या दिवशी तमाशा मंडळी, अशा अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठलाही भेदभाव वादविवाद न का होता सर्व सर्व स लोक सहकार्य करतात यात्रा कमिटीला. यात्रा कमिटीसुद्धा अतिशय मेहनत घेऊन यात्राच कशी चांगल्या पद्धतीनं करता येईल आणि गावच्या गावाला चांग कशा पद्धतीनं, इथं ग्रामीण भाग असल्यामुळं करमणुकीची साधनं फार कमी असतात, तर गावची करमणूक करण्याच्या दृष्टीनं कसंही करता येईल या पद्धतीनं प्रयत्न केला जातो. आणि सर्व लोक इथं बाहेरचे पण लोक, चाकरमानी लोक सगळे इथं यात्रेला हजर असतात, कुणीही चुकत नाही.
अच्छा.
आणि जागृत देवस्थान येळवाडी असल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं यात्रा यात्रेचं नियोजन केलं जातं आणि सगळे गाव त्याला त्या ग्रामस्थ मंडळी सर्व चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतात.
ओ अच्छा, ओके.
अ, तुम्ही आता मुंबई मंडळाच्या अध्यक्ष आहात. काय सांगाल येरवडी यात्रेविषयी, ज्योतिबाची माहिती काय सांगाल?
येरळवाडीचे ज्योतिर्लिंग हे आमचं ग्रामदैवत आहे आणि आमची यात्रा शक्यतो लोकवर्गणीतून केली जाते.
हां.
म्हणजे आम्हाला असं कुठलं दुसरं उत्पन्न नाही. म्हणजे समजा रथयात्रा काढली तर त्याला लाखो रुपये जमतात आणि ते पैसे उधळतो, असला काही प्रकार नाही. हे सगळं लोकवर्गणीतून केलं जातं.
हां.
त्यासाठी आमची गुढीपाडव्या दिवशी इथे मिटिंग असते.
हां.
गुढीपाडव्या दिवशी म्हणजे हनुमान जयंती दिवशी देवाची सासरकाठी उभी केली जाते आणि त्या दिवशी इथे मिटिंग असते.
अच्छा.
ती मिटिंग यावर्षी साडेतीन वाजेपर्यंत चालली. मिटिंग झाल्यानंतर देवाची आरती झाली, नंतर जेवण खाऊन आम्ही घरी गेलो. तरी लोकवर्गणीत होत असल्यामुळं हेवेदावे तर असतातच, पण सामंजस्यानं सगळेजण हे करतात. कारण पैसे कुणाला वर्गणीत भारी वाटते, कुणाला हे होतं, त्यासाठी लोकवर्गणीतून केली जाते. आणि कार्यक्रमाचे नियोजन आमचे सगळं तरुण मंडळ आहे ना, खूप चांगलं आहे.
अच्छा.
सगळे कार्यकर्ते मन लावून काम करतात.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.